श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला अत्यंत महत्त्वाचं स्थान हे आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्याने आपल्या घरातील पितृदोष हा दूर होण्यास मदत होत असते. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराजाच्या संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचं विशेष महत्त्व आहे. या मौनी अमावस्येला आपल्या घरामध्ये दिवे लावल्याने आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. या मौनी अमावस्येला आपल्या पितरांसाठी दिवे लावण्याला धार्मिकदृष्ट्या अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये दिवे लावल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही कार्यामध्ये अडचणी या येत नाही. आपली सर्व कामेही निर्विघ्नपणे पार पडतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्याने आपल्या जीवनामध्ये कुठलेही संकट, अडचणी, समस्या या राहत नाहीत. मौनी अमावस्येला जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर राहत असतो आणि आपल्या घरामध्ये असलेलं दारिद्र्यसुद्धा यामुळे दूर होतं आणि पितरांच्या आशीर्वादाने आपल्या घराची भरभरून प्रगती होते. त्यामुळेच आज आपल्याला मौनी अमावस्येला संध्याकाळी एक दिवा हा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न व्हावे, आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठीच आज संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. असा एक दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी आज संध्याकाळी जरूर लावायचा आहे. या मौनी अमावस्येला आपण जे काही आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय करत असतो तर ते अत्यंत लाभकारक आपल्यासाठी ठरत असतात. कारण मौनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाते आणि या मौनी अमावस्येला आपण आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही जर महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचा आपल्याला निश्चितच लाभ मिळत असतो. आणि म्हणूनच आज संध्याकाळी असा हा आपल्याला उपाय आपल्या पितरांसाठी करायचा आहे. असा हा दिवा आज संध्याकाळी लावायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज संध्याकाळी आपल्या पितरांसाठी हा दिवा कसा लावायचा आहे आणि कुठे लावायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीसुद्धा आज संध्याकाळी हा दिवा आपण प्रत्येकाने आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. मग अमावस्या तिथी जरी संध्याकाळी 6 वाजता संपत असली तरीसुद्धा आपण हा संध्याकाळी दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे, कारण आज अमावस्या ही पूर्ण दिवसाची आहे म्हणून हा संध्याकाळी दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्या पितरांसाठी असा दिवा लावण्याआधी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा रोजचा जो आपण दिवा लावतो तर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तसंच तुळशीजवळसुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये हळद आणि गोमित्र एकत्र करून त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गोमित्र नसेल तर तुम्ही हळद आणि शुद्ध गाईचं तूप एकत्र करून त्याने सुद्धा स्वस्तिक हे चिन्ह त्या प्लेटमध्ये काढू शकता. स्वस्तिक हे चिन्ह शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. ज्या ठिकाणी स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं तर तिथे सगळी शुभ कामेही होत असतात आणि स्वस्तिक या चिन्हामध्ये चारही बाजूंनी सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची प्रचंड मोठी ताकद आहे. त्यामुळे त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह आधी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच दिवा ठेवून तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे जेणेकरून आपण हा जो काही उपाय करू तर याचा आपल्याला पूर्णपणे सकारात्मक परिणाम हा मिळेल. आणि यानंतर आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि हा दिवा बनवत असताना आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, पण चुकूनही त्या पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. तर या पद्धतीने आपल्याला चिमूटभर हळद गव्हाच्या पिठामध्ये टाकून त्याचा एक चौमुखी दिवा हा बनवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि ही मातीची पणतीसुद्धा तुम्हाला चारही दिशांनी चौमुखी अशीच प्रज्वलित करायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा हा लावू शकतात किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकतात. आणि दोन वाती एकत्र करून त्याची एक वात आपल्याला तयार करायची आहे. या पद्धतीने चारही दिशांना चारही वाती आपल्याला लावायच्या आहेत. तर या पद्धतीने हा संपूर्ण दिवा आपल्या इथे तयार आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आणि असा हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करू शकतात. आणि जर तुम्हाला घरामध्ये असा हा दिवा प्रज्वलित करायचा नसेल तर तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला असा हा दिवा तुम्ही प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. 11 किंवा 21 असे काळे तीळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हे काळे तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर ती नावं तुम्हाला घ्यायची आहेत. तुमच्या पूर्वजांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत ते काळे तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आणि पुन्हा पूर्वजांचं स्मरण करून पूर्वजांना आपल्याला प्रार्थना विनंती करायची आहे की जर आमच्याकडून तुमची कुठली सेवा झाली नसेल, आमच्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर ती तुम्ही माफ करा आणि इथून पुढे आमच्याकडून तुमची जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असं आपण म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथे बसूनच पितृअष्टक हे म्हणायचं आहे आणि तसंच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जपसुद्धा करायचा आहे. तुमच्या घरात किंवा तुमच्या घराच्या बाहेर जिथे दक्षिण दिशेला हा दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तिथे बसूनच तुम्हाला याप्रमाणे ही सेवा करायची आहे.
आणि याप्रमाणे ही सगळी सेवा करून झाल्यानंतर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होऊ देत, त्यांना सद्गती मिळू दे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमची कुठली इच्छा मनोकामना ही पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा मनोकामना तुम्हाला पूर्ण होण्यासाठी तुमच्या पितरांना विनंती करायची आहे. किंवा मग तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला संकट अडचणी येत असतील, चांगली नोकरी मिळत नसेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल किंवा मुलामुलींचे विवाह जुळत नसतील किंवा मग तुम्हाला नेहमी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तर याप्रमाणे जे काही असेल तर ते तुम्हाला तुमच्या पूर्वजांना सांगायचं आहे आणि पूर्ण मनाने आणि श्रद्धेने आपल्याला आपल्या पूर्वजांना हे सांगायचं आहे. आपल्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होण्यासाठीच पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण मनाने आपल्याला आपल्या पूर्वजांना विनंती करायची आहे. आणि तसंच तुमचा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू द्यात असं सुद्धा आपल्याला आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे. तर याप्रमाणे असा हा दिवा आपल्या पितरांसाठी आपल्याला आज संध्याकाळी लावायचा आहे. आणि हा उपाय कोण करू शकतं तर आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. शक्यतोवर तर आपल्या घरामध्ये जी कोणी वडीलधारी व्यक्ती असेल, मग आपल्या घरामध्ये आजी असो, आजोबा असो, तर त्यांनीच ही सेवा, हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. आणि त्यांना जर हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय, ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय, ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. आपल्या घरातील कितीही कठीण खडतर पितृदोष, प्रखर पितृदोष हा जर असेल तर हा असा दिवा लावल्याने तुमच्या घरातला खडतर कठीणातला कठीण पितृदोषसुद्धा यामुळे दूर होईल. आपल्या घरातील प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातला सुद्धा पितृदोष दूर होण्यासाठी तुमच्या पूर्वजांचा, तुमच्या पितरांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळण्यासाठी असा हा दिवा आज संध्याकाळी जरूर लावा. यामुळे तुमचे पूर्वज हे, तुमचे पितर हे तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुमचा पितृदोष हा दूर होईल आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या जीवनातल्या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होतील. कारण पितरांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नाही. आणि म्हणूनच तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा यासाठीच हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. याचा तुम्हाला लाभ हा नक्कीच मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.